शेतकऱ्यांनी आता स्वावलंबी झाले पाहिजे. आपल्या शेतावर मालावर प्रक्रिया करून आपला माल कसा विकता येईल, त्याची साठवणूक कशी करता येईल याबाबत विक्रीचे नियोजन करावे. अद्ययावत कृषी यंत्राची तसेच अपारंपरिक पिकांची माहिती घेण्यासाठी ॲग्रोवर्ल्डच्या कृषी प्रदर्शनाला भेट देण्याचे आवाहन जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कुर्बान तडवी यांनी केले आहे. आज दिनांक 30 नोव्हेंबर रोजी जळगावातील एकलव्य क्रीडा संकुल येथे या कृषी प्रदर्शनाचा दुसरा दिवस असून यावेळी विविध क्षेत्रात कार्य करणाऱ्या मान्यवरांचा यावेळी गौरव करण्यात आला आहे. जळगावातील एकलव्य क्रीडा संकुल येथे 29 नोव्हेंबर ते 2 डिसेंबर दरम्यान ॲग्रोवर्ल्ड कृषी प्रदर्शनातील आदर्श शेतकरी कंपनीचे प्रोड्युसर्स यांचा पुरस्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाप्रसंगी जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कुर्बान तडवी, भारती सोनवणे, माजी महापौर सीमा भुडे, श्रीराम उद्योग समूहाचे अध्यक्ष श्रीराम पाटील, निर्मल सीडचे संचालक डॉक्टर JC Rajput, लॉन्टो कृषी तज्ज्ञचे निखिल चौधरी, ओम गायत्री नर्सरीचे राजेंद्र गवळी, ॲग्रोवर्ल्डचे संचालक शैलेंद्र चव्हाण, माजी आमदार जयप्रकाश बाविस्कर, आत्माचे माजी प्रकल्प संचालक अनिल भोकरे, मनसेचे शहर अध्यक्ष जमील देशपांडे यांची यावेळी उपस्थिती होती. आज दिनांक 30 नोव्हेंबर रोजी दुपारी 2 वाजता या सत्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते.
9 वर्षापूर्वी, 10 वर्षापूर्वी ॲग्रोवर्ल्ड कृषी मासिक सुरू केलं. कृषी मासिक सुरू केल्यानंतर काही शेतकऱ्यांचे फोन आले, काहींनी पत्र पाठवली की आम्हाला कृषी प्रदर्शन पाहण्यासाठी पुण्याला किंवा नाशिकला जावं लागतं आणि ती जाणाऱ्यांची संख्या खूप छोटी आहे, कमी आहे, आपल्याच भागात आपण प्रदर्शन का घेत नाही? तर त्यावेळेस सहज पहिला प्रयोग केला, घाबरत घाबरत प्रयोग केला, पण पहिल्याच वर्षी इतका सुंदर रिस्पॉन्स भेटला. पहिल्या वर्षी जवळपास 65,000 शेतकऱ्यांनी आपल्या एक्झिबिशनला आले होते आणि ही आकडा दरवर्षी शेतकऱ्यांची भेटी आणि स्टॉलधारकांची संख्या ही नियमितपणे वाढत चालली आहे. प्रत्येक 2 वर्षासाठी आपण काहीतरी एक नवीन थीम आणतो. हे वर्ष आणि पुढचं वर्ष सगळ्यात मोठी शेतकऱ्यांसाठी एक जी समस्या आहे ती म्हणजे शेतमजूर. शेती करतोय, पाणी पण आहे, पण शेतमजूर मिळत नाही. तर ती समस्या लक्षात घेऊन यावर्षी आणि पुढच्या वर्षी हे 2 वर्ष आपण टेक्नॉलॉजीवर देतोय, कृषी यंत्र व अवजारे आणि छोटे शेतकरी डोळ्यांसमोर ठेवून आपण हे काम करतोय. हे सर्व काही आम्हाला हे सर्व उभं राहायला जवळपास 2-2.5 महिन्याचा कालावधी लागतो आणि निव्वळ ग्राउंडचंच काम 8 ते 9 दिवस चालतं. परंतु आपली काउंटिंग इथे होती, मामाच इथे त्या दिवशी आम्हाला इथेच भेटले संध्याकाळी. एक दिवस ग्राउंड आम्हाला लेट भेटलं, पण तरी देखील आमच्या टीमने अगदी जीव तोड मेहनत घेऊन वेळेवर सगळं उभं करण्याचा प्रयत्न केला. एखादं लग्नाचं घर असतं, लग्न कार्यात एखाद्या लग्नाच्या घरात देखील छोट्या मोठ्या काही त्रुटी राहत असतात, पण हे सर्व करताना या गोष्टी गृहीत धरून आम्ही काम करतो. जास्तीत जास्त अचूकपणे आणि जास्तीत जास्त चांगलं काय देता येईल हा विचार असतो. एखाद दुसरी काही चुका होत असतील तर त्या टाळण्याचा देखील आमचा प्रयत्न असतो. हे सर्व करत असताना जी टीम इथे यशस्वीपणे उभी राहिली. त्यातील जे काही सहकारी आहेत, आमचे तीन सहकारी आहेत, त्यांचा आपण इथे एक छोटेखानी सत्कार ठेवतोय. आपण ती एक गोष्ट आपण सर्वांनी ऐकली शिवाजी महाराजांच्या काळातली. शिवाजी महाराजांनी जावळी खोऱ्यातील एक गड ताब्यात घेतला आणि त्या गडाला त्यांनी स्वतःची राजधानी त्यांना करायची होती, राजगड. आणि त्याचं काम त्यांनी त्या काळातले त्यांचे इंजिनियर हिरोजी इंदुलकर यांना ते काम दिलं. हिरोजी इंदुलकरांनी काम सुरू केल्यानंतर काही वर्षांमध्येच शिवाजी महाराज पुरंदरचा तह झाला आणि शिवाजी महाराजांना आग्र्याला गेले आणि आग्र्याला औरंगजेबाने महाराजांना कैद केलं. महाराज कैदेत असताना देखील पैशांचा तुटवडा भासला. अशाही परिस्थितीत गडाचं काम थांबायचं नाही म्हणून हिरोजी इंदुलकरांनी स्वतःची प्रॉपर्टी विकली. तो पैसा कमी पडला, दुसऱ्याकडनं पैसा घेतला. आज 112 एकरमध्ये तो गड पसरलेला आहे. 112 एकर. तेव्हा आमच्याकडे पैसे देखील नव्हते. आम्ही 5 मित्र एकत्र आलो. आकाशवाणीच्या टपरी, चहाची टपरी तिथनं सुरुवात झाली आणि हळूहळू या संस्थेचा पसारा वाढत चालला आहे. तो फक्त हे जे सहकारी आहेत या सहकाऱ्यांच्या जोरावर संस्था वाढते.